ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता अश्विनचे डोळे उघडताना आपल्याला दिसणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अश्विनच्या समोर असं काही सत्य येणार आहे आणि फक्त अश्विनच्या समोरच नाही तर तो आता या सगळ्याचा व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. आणि असं सत्य ज्या सत्यामध्ये आता खूप मोठा भूतकाळ उलगडलाय. खरं तर या सत्याचा शोध आता अर्जुन आणि चैतन्य घ्यायला निघालेत, पण त्याच वेळेला प्रिया महिपतच्या घरी गेलेली दिसताच अश्विनला संशय येताच त्यांनी आता डायरेक्ट शूटिंग करतात अनेक सत्य रिव्हील झाले. तर रागाच्या भरात प्रियाने आता काय काय कबूल केले, महिपतला काय काय बोलले किंवा या सगळ्यामध्ये नागराज कसा इन्व्हॉल्व आहे, सगळं ज्या वेळेला आता इकडे अश्विनला समजलंय नक्की काय झालंय सगळं सगळं. प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहिलंय की सायलीने त्याला कॉल केलाय. सायलीने कॉल करून लगेचच सांगितलंय की महिपत, 22 वर्षापूर्वी तू जे काही केलंयस ते सगळं सगळं आता मला समजलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुला सोडणार नाहीये. म्हणजे 22 वर्षापूर्वी तो जो काही अपघात घडवून आणलेला आहेस ना, त्या अपघाताचा पडसाद आत्ता उमटणार आणि तो अपघात जो काही घडलाय त्या अपघाताची मी एकमेव साक्षीदार आहे आणि ह्या अपघाताच्या वेळेला जे काही तू केलं होतंस ना ते सगळं सगळं आता मी पाहिलंय आणि तुला सोडणार नाहीये. आता हे सगळं नागराज आणि महिपत हे दोघं जण ऐकतायत आणि दोघं जण खूपच घाबरलेली आहे. महिपत नागराजला सांगतोय, नागराज शेठ तुम्हाला माहिती आहे काय घडलंय? हे सगळं त्या चिचुंद्रीचं काम आहे. त्या चिचुंद्रीनेच हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि ती प्रिया आपल्याला या सगळ्यामध्ये आता अडकवणार आणि म्हणूनच तुम्हाला एक गोष्ट मी सांगतोय की काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्या चिचुंद्रीला पहिलं बोलवून घ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीने दिलेल्या धमकीचा एक वेगळाच इम्पॅक्ट पडलेला आहे. बरं प्रेक्षकांनो, हे होत इकडे नागराजला दुसरा संशय आलाय, ते म्हणजे आपल्यापासून काहीतरी लपवलं जातंय आणि काय लपवलं जातंय या कारणासाठी तो आता परत प्रतिमाकडे आणि प्रतिमाकडून सत्य जाणून घ्यायचा तो प्रयत्न करतोय. ज्या वेळेला प्रतिमाकडून सत्य जाणून घेण्यासाठी तो येतो तेव्हा तू वहिनी काय झालं, तू कुणाला पाहिलं होतंस असं तो आता विचारायला लागतो. आणि ज्या वेळेला तो हे सगळं विचारतोय आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो आता प्रतिमा सगळं खरं सांगून टाकते. प्रतिमा सांगते, काही नाही भाऊजी, खरं सांगायचं तर मी एका माणसाला तिकडे पाहिलं, महिपत शिकरे त्याचं नाव झालं. नागराजला लगेचच हे आता समजलेलं आहे. नागराजला समजलंय की आता महिपतला बघितल्यामुळे हे सगळं झालंय, म्हणून खरं तर नागराज आता भेटायला गेलाय तो म्हणजे आता इकडे महिपतला आणि महिपतला भेटायला गेल्यावरती सायलीचा त्याला कॉल आलाय. मग त्याच तो सांगतोय, अरे महिपत, तुला तरी काय गरज होती त्या प्रतिमाच्या नादी लागायची? यावरती महिपत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, या सगळ्यामध्ये आपल्याला मुळातच या तन्वीचा काटा काढला पाहिजे, प्रियाचा. यावरती तो म्हणतो, मला नाही वाटत, नागराज म्हणतो की याच्यात प्रिया इन्व्हॉल्व असेल म्हणून. यावरती तो म्हणतो, नागराज शेठ, तुम्हाला माहीत नाही आहे ही पोरगी कुठच्या आणि काय थराला जाऊ शकते. मला सांगा, माझ्या पॉकेटमध्ये हे कुणी टाकलं? आत्ता हा निनावी कॉल मला कोण केलाय? आणि आत्ता मी त्या कॉलला कॉल करतोय, कॉल बॅक करतोय, तर कॉल बॅक काही लागतच नाहीये. मला आता कळतच नाहीये की नक्की काय चाललंय ते. नागराज शेठ, आपल्याला या सगळ्यामध्ये आता तिच्यावरतीच डाऊट घ्यायला पाहिजे. यावरती आता इकडे लगेचच महिपत म्हणतो, कारण आपण तिला त्रास दिला होता की नाही, की तिच्या आई वडिलांना तिकडे आणून ठेवलं होतं, मग कदाचित आता ती आपल्यासोबत आता बदला घेत असेल असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे नागराज म्हणतो, ठीक आहे, मी एक काम करतो, मी साधारण या सगळ्याचा अंदाज काढतो आणि बघूया काय करायचं ते. मी तिच्याशी बोलून घेतो, तू डायरेक्ट बोलू नको, ती काहीतरी आकांडतांडव कर. प्रेक्षकांनो, आता या सगळ्यामध्ये रात्रीच्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण आलेले आहेत महिपतच्या घरी. ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण महिपतच्या घरी आलेली आहेत आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की या सगळ्यामध्ये प्रियाचा काहीतरी हात आहे, कारण त्याने महिपतला फोनवरती बोलायला बोलताना ऐकलेलं आहे की त्या प्रियाला आपल्या इथे पाठव, त्या प्रियाला लवकरात लवकर पाठव, तीच या सगळ्याची मास्टर माइंड आहे. आता चैतन्य आणि या दोघांना कळतच नाहीये की नक्की काय आहे, नागराज आणि महिपत यांचं काय कनेक्शन आहे आणि याच्यामध्ये या सगळ्यामध्ये आता प्रिया कशी काय इन्व्हॉल्व आहे. चैतन्य विचार करायला लागतो आणि तो म्हणतो, तू एक काम कर अर्जुन, या सगळ्याचा व्हिडिओ बनव. आपण ना हे सगळं सत्य जर का जाणून घ्यायचं असेल तर एकच आपल्याकडे उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे आपण अश्विनची मदत घ्यायची. हा जर का व्हिडिओ तू अश्विनला दाखवलास ना तर कदाचित अश्विन आपल्यावरती नक्कीच विश्वास ठेवेल आणि विश्वास ठेवून आता इकडे अश्विन आपल्याला मदत करेल. असं म्हटल्यावरती मग आता ठरतं की काहीही झालं तरी हा व्हिडिओ अश्विन समोर आणायचा, जेणेकरून अश्विनला जर का सत्य समजलं तर अश्विन आपली मदत करेल. रात्रीच्या अंधारामध्ये अर्जुनने या आता बोलण्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आता ते दोघं जण प्रियाच्या विषयी बोलतायत की प्रियाने ह्या सगळ्याची कारस्थानी आहे, प्रियाच हे सगळं करू शकते. मग हे दोघं जण म्हणजे नागराज काका पण तिला तन्वी का नाही म्हणत आहेत, ही पण एक शंका मनामध्ये आली. अर्जुनने तो व्हिडिओ शूट आणि त्यानंतर तो अश्विनकडे आलाय. अश्विनला तो सांगतोय, हे बघ, तू आपल्यामधला वाद बाजूला ठेव, पण जे काही या घराच्या भल्याचं आहे तितका तर तू विचार करू शकशीलच ना. यावरती तो म्हणतो, काय बोलायचंय तुला, मला स्पष्ट सांग. त्यावरती अर्जुन सांगतो, मी जे तुला सांगणार आहे ना त्यानंतर तुला आता समजेल की महिपत सोबत अजूनही तन्वी कॉन्टॅक्टमध्ये आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, दादा काय बोलतोयस तू? यावरती तो म्हणतो, मी तुला सत्य सांगू का? हे बघ, हा व्हिडिओ बघ. असं म्हणत मग आता फायनली तो व्हिडिओ दाखवल्यावरती लगेचच तो सांगतो, म्हणजे खरं सांगायचं तर अश्विन, मी ही गोष्ट घरात कोणाला सांगू इच्छित नव्हतो. मुळातच महिपत हा किती नालायक माणूस आहे याची प्रचिती तुला आहे, याची प्रचिती मला आहे. त्याने तुझ्यावरती हल्लासुद्धा केला होता, बरोबर आहे? पण त्यावेळेला काय बोलली होती आपल्याला तन्वी की मी महिपतकडे तुझ्या जीवाची भीक मागायला गेले होते. पण आत्ता ह्या व्हिडिओमध्ये महिपत काय सांगतोय की आपला सगळा कच्चा चिठ्ठा तिला माहिती आहे, म्हणून ती हा आपल्यासोबत डाव खेळती आहे, तिला आत्ताच्या आत्ता बोलवा. मला सांग, नागराज काकांचा काय संबंध? ते तिला प्रिया का बोलतायत? तुला हे सस्पिशियस वाटत नाही आहे का? आणि महिपत आपल्या घरासाठी किती डेंजर आहे तुला माहिती आहे ना? त्या दिवशी अस्मिताईचा सुद्धा त्याने पाठलाग करून मारण्याचा प्रयत्न केला होता, माहिती आहे ना? यावरती अश्विन म्हणतो, दादा मी काय करणं अपेक्षित आहे? खरं तर तन्वीचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होते, पण तुम्ही कुणीही तिला सपोर्ट करत नाही आहात, म्हणून नवरा म्हणून माझी जबाबदारी आहे ना तिला सपोर्ट करण्याची, मी तेच करतोय. यावरती अर्जुन म्हणतो, एकदा माझ्यावरती विश्वास ठेव, तू एकदा काम कर, तू तिचं 2-3 दिवस तिला फॉलो कर, कुठे जाते काय करते या सगळ्यावरती तू आता लक्ष ठेव. जर कदाचित तिच्याकडून काही चुकीचं होत असेल किंवा किंवा ती कोणत्या संकटात असेल तर ते सुद्धा तुला समजेल ना. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, आत्तापर्यंत मी तुझं काही ऐकलं नाही, पण बरेच दिवस ज्या वेळेला गोष्टी चुकीच्या चालल्यात तेव्हा मला सुद्धा समजायला लागलेलं आहे की काहीतरी गडबड आहे आणि ही गोष्ट आता इकडे माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धन्यवाद, पण मी या सगळ्याची शहानिशा केल्याशिवाय काही करणार नाही. त्यावरती तो सांगतो, तू शहानिशा कर, शहानिशा केल्याशिवाय तू कोणत्याही बाबतीत काही निर्णय घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती त्या रात्री अश्विन आता इकडे प्रियाचा पाठलाग करायचं ठरवतो आणि त्याच वेळेला प्रियाला कॉल आलेला. प्रेक्षकांनो, नागराज आणि महिपतने प्रियाला कॉल केलाय की आत्तापर्यंत तुला फक्त धमक्या दिल्या होत्या, पण आत्ता तुला धमक्या देणार नाही, यापुढे आता मात्र तुला तुकडे तुकडे करू तुझ्या घरात घुसून, पहिली इकडे ये. प्रिया सांगते, मी काय केलंय? अचानकपणे त्याचा बदललेला सूर पाहिल्यावरती तिला आता खूप मोठा धक्का बसलाय आणि त्यावरती ती सांगायला लागते, मी काय केलंय काय? यावरती तो सांगतो, काय केलंयस ना, तू इकडे पहिली ये, त्याच वेळेला मी तुला सांगतो. आता प्रिया घाबरते, कारण आत्तापर्यंत इतका लाऊड सूर त्याचा कधीच लागलेला नव्हता आणि असं का हा बोलतोय याचं काही तिला भान म्हणजे तिला कळतच नाहीये. मग त्यानंतर प्रिया तडक निघालेली आहे ती म्हणजे महिपतच्या ठिकाणी. तिकडे ऑलरेडी नागराज आलेला आहे. प्रेक्षकांनो, जशी प्रिया पोहोचले तसं महिपतने तिचं थोबाड फोडलंय. काय स्वतःला जास्त शहाणी समजतेस का? आमच्या पटावरचं एक प्यादा आहेस फक्त तू. तुला आम्ही तन्वी बनवून त्या घरात पाठवलंय आणि हे हे सगळं करत असताना तू आता आमच्या अंगावरती आमच्यावरती उलटलेली आहेस, ही गोष्ट कदापि सहन केली जाणार नाहीये. यावरती आल्या आल्या प्रियाचं थोबाड फुटलंय. नागराज म्हणतो, काय ग, खाल्ल्या मिठाला तरी जांग, म्हणजे चेटकीण असते ना ती सुद्धा सात घरं सोडते. तू तर ज्यांनी तुला महालात नेऊन ठेवलं त्यांच्याच बाबतीत हे सगळं करतेस, तुला लाज नाही का वाटत आहे? असं म्हणत आता इकडे तो तो बोलत आहे. पण त्याचवरती प्रिया आता सांगते, मी केलंय तरी काय? यावरती नागराज म्हणतो, सगळं करून सवरून तू आता काय केलंय म्हणून विचारशील? अगं जे काही केलंयस ना त्या गोष्टी आता इकडे तुझ्याच तोंडून तू सांग. यावरती प्रिया म्हणते, मी काहीही केलेलं नाहीये, का तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता इन्व्हॉल्व करताय? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो, हे बघ, तूच तूच महिपतला चिठ्ठी पाठवलीस ना, महिपतला चिठ्ठी पाठवून तूच त्याला ब्लॅकमेल करतेस ना. यावरती ती सांगते, कसली चिठ्ठी, काय चिठ्ठी, कोणती चिठ्ठी? मी काहीही चिठ्ठी वगैरे लिहिलेली नाहीये आणि मी का महिपतला चिठ्ठी लिहीन? यावरती आता इकडे दोघं जण जराशे गडबडतात आणि प्रियाला ती चिठ्ठी दाखवतात. ज्या वेळेला प्रेक्षकांनो प्रियाला ती चिठ्ठी दाखवली जाते आणि त्यावेळेला प्रिया आता ती चिठ्ठी आपण लिहिली नसल्याचं पण या लोकांना माहितीच नाहीये की आपण हा सगळा इथे जो काही तमाशा करतोय तो आता कुणीतरी पाहतंय किंवा तो रेकॉर्ड होतोय आणि आपण या सगळ्यामध्ये अडकणार आहोत. आणि त्यामुळे आता प्रियाच्या थोबाडीत दिल्यावरती आता आता प्रियाची वेळ आहे यांना धडा शिकवण्याची. मग आता आधी प्रियाने थोबाडीत खाल्ले, पण ती नंतर उठलेली आहे. उठून प्रिया आता यांच्या अंगावरती ओरडायला, हिंमत कशी झाली तुमची मला मारायची? माझ्या अंगावरती धावून आलात, आता मी तुम्हाला सगळ्यांना धडा शिकवणार आहे. महिपत म्हणतो, तू धडा शिकवणार? तूच तर हे सगळं केलेस. यावरती प्रिया म्हणते, मी चिठ्ठी पाठवली नव्हती, मी काहीही केलं नव्हतं, मी स्वतः येईन ना इथे हे सगळं बोलायला. मी चिठ्ठी पाठवून का सगळं करेन? मला काहीही गरज नाहीये चिठ्ठी पाठवायची, पण आत्ता आत्ता मी नक्कीच कारस्थान करणार. मला मारण्याची काहीही तुम्हाला गरज नव्हती. आत्ता तुमच्या सगळ्यांचे मी आता कशा प्रकारे कारस्थानं बाहेर आणते ती बघा. 22 वर्षापूर्वी काय झालं होतं, ही चिठ्ठी जरी मी लिहिली नसली तरी 22 वर्षापूर्वी काय झालंय हे मला नक्कीच चांगलं माहिती आहे आणि त्यामुळे आता तुमची वेळ आलेली आहे मला घाबरण्याची. आता खऱ्या अर्थाने तुम्ही बघा की मी काय करते. आत्तापर्यंत मी शांत होते, पण पण आता नाही. मुळातच तुम्हीच तुम्हीच हा खेळ चालू केलात. हा खेळ तुम्ही जरी 22 वर्षापूर्वी चालू केला असलात तरी सुद्धा हा खेळ 22 वर्षापूर्वीचा नाहीये, तर हा खेळ सुरू झालाय आत्ता 2-2.5 वर्षापूर्वी, जेव्हा तुम्ही मला इन्व्हॉल्व करून घेतलं या सगळ्यामध्ये. म्हणजे ज्या वेळेला आश्रमाची केस चालू झाली 2.5 वर्षापूर्वी, त्यावेळेला त्याच वेळेला तुम्ही हे सगळं कारस्थान करायला सुरुवात केलीत आणि आत्ता आत्ता 2.5 वर्षानंतर सगळं जे काही खरं आहे ते समोर येणार आहे. मुळातच तुम्ही गाठोडं बदलून मला आता इकडे तन्वी बनून पाठवलं आणि इथूनच खरा तुमचा प्रवास सुरू झालेला आहे. तन्वी बनून ज्या वेळेला तुम्ही मला पाठवलं आणि तिथूनच तिथूनच तुम्ही सगळी खेळी खेळलात. तुमच्यासाठी काय नाही केलं मी. सायलीचं गाठोडं चोरलं, गाठोडं चोरून मला इथपर्यंत पाठवलं, इथपर्यंत पाठवून आत्ता परत माझ्याच ह्याच्यावरती उलटताय. तुमच्या विरुद्ध असे काही पुरावे, फक्त तो एकच व्हिडिओ नाही तर असे काही पुरावे मी अजूनही माझ्या हातात राखून ठेवलेत, जे पुरावे जर आता तुमच्या विरोधात गेले ना तर तुम्हाला सगळ्यांना जेलची खडी फोडण्यापासून कुणी कुणी वाचवू शकणार नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आज माझ्यावरती हात उगारलेत, यापुढे जर का हात उगारण्याची माझ्यावरती हिंमत जरी केलीत ना तरीसुद्धा बघा. इकडे महिपत पुन्हा तिचं थोबाड फोडतोय. प्रेक्षकांनो, एक एक करत या सगळ्यांचे कच्चे चिठ्ठे तर आता समोर आलेले आहेत, पण कच्चे चिठ्ठे समोर आले असले तरीसुद्धा अनेक गोष्टी अजून गुलदस्त्यात आहेत. आणि त्याच वेळेला प्रिया सांगते, तो व्हिडिओ अशा ठिकाणी ठेवून दिलेला आहे की उद्या जर का मला काही झालं तर तो व्हिडिओ बरोबर पोलिसांपर्यंत पोहोचणारच आणि तो पोलिसांपर्यंत पोहोचला की तुम्ही सगळेजण संपलात, असं म्हणत आता इकडे हा सगळं शूटिंग ज्यावेळी अश्विन पाहतोय त्याला तर अर्ध्या गोष्टींचा काही प्रेक्षकांनो हेच लागत नाहीये, अंदाजच लागत नाहीये की नक्की काय चाललंय. अर्ध्या गोष्टी त्याच्या आता समजण्याच्या पलीकडच्या आहेत आणि आता तो हा सगळा व्हिडिओ घेऊन अर्जुनच्या इथे आलेला आहे. जे समजलंय ते समजलंय, जे नाही समजलंय ते नाही समजत, त्याने असं अर्जुनच्या समोर फक्त आणलंय. म्हणून हा व्हिडिओ करणं हा आता खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. बरं, आता ते घेऊन ज्या वेळेला अर्जुनच्या इथे तो आलेला आहे त्यावेळेला हे इतकं मला समजलंय पण काहीतरी महाभयंकर आहे, कसला व्हिडिओ काय व्हिडिओ, यावरती अर्जुन त्याला सांगतोय हे सुद्धा तुला शोधून काढायला लागणार आहे. तूच या सगळ्याचा कच्चा चिठ्ठा शोध आणि तूच या सगळ्यावरती काहीतरी उपाय काढ, असं म्हटल्यावरती तो सांगतो काय करू. तो सांगतो हे बघ, आता हे सगळं जे काही तुला सापडलंय ना आणि ते ते आता कुणालाही कळता कामा नये आणि त्यामुळे आत्ता तिला बरोबर घोळात घेऊन तुलाच हे सगळं करायचं आहे. असं म्हटल्यावरती अश्विन आताच अर्जुनच्या साथीला आलेला आहे आणि अश्विन अर्जुनच्या साथीला येत आता नवीन काय कारस्थान उघडकीला येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.